Wardha जिल्ह्यातल्या अवकाळीचा चांगलाच तडाखा बसलाय. अल्लीपूर शिवारात काल जोरदार पावसासह गारपीट झाली. गारांच्या तडाख्यानं टरबूज, डांगर तसंच इतर फळं, भाजीपाला, उन्हाळी पिकांचं मोठं नुकसान झालंय. टरबूज तोडणार आणि व्यापारी येऊन जाणार, चार पैसे पदरी पडतील असं असताना गारपिटीमुळे पिकं उद्ध्वस्त झाली. टरबूजाला अक्षरशः तडे गेलेत. आसमानी संकटामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला हा घास हिरावला गेला. सरकारनं मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
नुकसान जवळपास दहा लाखाच्या वरून आहे, पण आत नाही. हा नव्वद ते शंभर टनाचा हिशोब आहे याचा. आणि इतकी नुकसान एका समजा अर्ध्या तासामध्ये झाली रात्रीच्या वेळेस.
हे टरबूज जे लावलं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आहे, मल्चिंग केलं आहे, ड्रीप केलं आहे आणि याची लागवड पण केली आहे आणि आता सर्व खर्च होऊन फक्त काढणीसाठी बाकी राहिला आहे.
आणि पाच एकराची माल न्यायचाच होता. आता या डांगर पिकाला जवळपास एक महिना बाकी होता. जवळपास येथे सव्वा एकराचा हा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये जवळपास चार ते पाच लाखाची एक नुसतं एका सव्वा एकरामध्येच माझे नुकसान आहे. आणि पुन्हा जर पाच एकराचा विचार केला तर कमीत कमी पंधरा ते वीस लाखाचे नुकसान आहे.